तुम्ही इथं मी शेतावर आलोय आणि आमचा विचार चालू आहे तर तिथं स्वामी समर्थांचं मठ आणि एक मोठा बंगला बांधायचा.
हम्म. हम्म.
तर तुम्ही काय म्हणता आता कमेंट करा. बघा वरती काय काय.
हम्म. हां, काय आहे ते?
आता काय माहिती.
चल बरं तिकडे बघू, चल आपण.
चला,
स्लो स्लो चाल, पडशील हं.
तुम्हाला माहिती असेल या व्हिडिओमध्ये आम्ही तिघं आलतो आणि आपण चार.
कोण कोण? हां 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 एकदा ह्या शेतामध्ये पण आपण व्हिडिओ बनवली होती ना.
हा तिघं आलतो तर इथं काहीच नव्हतं.
हां, कोण कोण होतं बरं? कोण कोण?
हा दीदी होती, मी होतो, अजून तुम्ही होता.
हम्म, चल चल पुढे हळूहळू चल.
पप्पा माहिती ना आपण तिथं गेलतो, इथं काहीच नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म, काय ए पडशील, हळू हळू जरा हळू. पडलास ना तर इथं हसायला कोण नाही, काव्या नाही, आरडू पण नाही. हम्म.
तेव्हा मी होतो.
साई, हे काय लावलं माहिती आहे का?
काय हरभरा?
हरभरा. हम्म, हेच आपण खात होतो ना एकदा.
अरे
आपण पडलो इकडं आलतो तेव्हा याच्यातून एक एक खुडून खात होतो बघ.
हा
हरभरा, ते हरभराचं आहे ते. चला.
आता लवकर आपण पोहोचलो इथे.
हम्म, विचार आहे अजून, अजून नक्की नाही हो का.
हा विचार चालू
बघू आता कशी काय. पहिले भाऊ पैसे जाऊ दे.
आणि पैसे पण जाते. वाव वाव खूप भारी.
काय आहे? गवत आहे, गवत.
आपण गवत म्हणून हा आपा हे भात आहे ना
मस्त आहे. हात लावून बघ, हात लावून बघ. हम्म. हम्म. भात म्हणजे तो भात कापून कापलेला आहे.
पप्पा? बासमती भात कुठला असतो?
बारीक भात एकदम.
हे बासमती नाही, बासमती भात कुठले?
नाही नाही, हे साधं आहे. बासमती आपल्याकडे नाही कोण लावत, आपल्याला विकत घ्यावा लागतो तो भात.
किती किती एवढं सगळं घ्यायला.
हम्म, हे मस्त दिसतं बघ किती भारी ना. चला.
बासमती मोठी असते ना?
बासमती तांदूळ बारीक आणि मोठा लांब असतो.
हा
ह्यो आपल्याला काय घरगुती खाण्यापुरती ठीक आहे, साधा सिंपल.
आपण पोचलो.
पोचला का? हम्म, हम्म, हम्म.
इथं सामान इथं कापू.
असं आहे, चप्पल आहे, चल.
चला
हे बघ, ही जी जागा आहे ना, या जागेत विचार चाललाय. इकडं इकडं मस्त एक घर होईल इथं, इकडं घर होईल. आणि इकडचा जो गेट आहे इथं, हा जो गेट आहे इकडं कुठं गेला? चल पुढं चल, आपण दाखवतो चल तुला. पण धावू नको, धावू नको, हळूहळू हळू चाल रे. कुठे आहे? हां, म्हणजे कसं आहे, आपली गाडी पण येऊ शकते ना, आपली ब्रेझा पण इथून येईल.
आपण पूर्ण ग्रास कापून टाकतो. हे हे पण भारी ना.
हा, ही पूर्ण ही लेवल होईल. नाही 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 नाही, ही सगळी लेवल करायला लागेल साई.
हा
हा पूर्ण लेवल करायला लागेल असं पूर्ण.
हा
आणि मग घराचं नियोजन करायला लागेल इकडं कुठंतरी.
पप्पा आपल्याला हे तर माहिती नव्हतं.
हे मुळा लावलाय, मुळा, मुळाची भाजी.
हा पप्पा आपल्याला पण हे माहिती नव्हतं ना.
आपले बाबाही लावले, बाबा.
हम्म. खुडायला पाहिजे रे मुळा.
खरंच का?
मग थोडी थोडी खुडू चल ना. त्याचे बाबा येणार त्याचे आहेत, बाबा खुडतील चल, काही नाही अडचण. बरं आपण वेगळाच काय खुडायचो, जास्त खराब झालेलं नको.
हम्म.
हम्म?
आपल्याला माहिती पण नाही.
हम्म. बाकी काय बोलतोस?
आता बाप्पा भारी.
आज कसं वाटतं इकडे? एक्झाम झाली तुझी ना?
मग बाप्पा आपण इथं प्लांट्स राहतील मग इथं इथं
हम्म. ही बाई ही जी जागा आहे ना ही सगळी लेवल होईल एकदम प्लेन अशी, आणि मग लेवल हो नको नाही, ही पण घ्यायला लागेल तरच आपला बसू शकतो घर.
ही वाली नको याच्यात घर तिकडे बनवायचं किती बनवून
हो पण आपल्याला मोठा घर बांधायचं आहे, बंगला बंगला टाईप.
आता किती साईजचा असेल?
हां आपण बघ, आपण असं राहतो त्याच्या बाजूला एक बंगला बांधलाय, तसा बांधायचा आहे मोठा.
किती साईज? हा अच्छा, एवढा मोठा.
अरे मग काय घरी तिकडे आसनगावला तिकडे पैसे टाकण्यापेक्षा इथं मस्त घर होईल ना.
आणि इथंच राहत जाऊ मग.
हां तुझं शिक्षण झाल्यावर,
इझी लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावर इकडंच, लग्न झाल्यावर इकडे राहशील का तू? तिकडे राहशील कुठं शहरात?
हा शहरात बिरात नाही इकडे.
हं? पण तुझी बायको राहील का इथं?
हा ना
तुझी बायको राहील? हं? ते सांगेल नाही मला तिकडं राहायचं आहे, तुम्हाला जायचं तर जा तुम्ही, मी नाही येणार. मग काय करशील?
मोठा कलेक्टर आहे, गेली उडत गेली उडत.
हां <laughs> काय नाही रे, कोण नाही जात उडत, नंतर सगळे बदलतात. खरंच आहे, नंतर सगळे बदलतात. मग कोण मम्मी ना कोण पप्पा.
हा ना
हां हो ना, म्हणजे तुझ्या डोक्यात आहे पप्पा मम्मी जाऊ दे उडत.
बाप्पा मी कुठं बोलला
<laughs> नाही रे, सगळ्यांनी आनंदात राहायचा. तुझी तुझी जी बायको येईल तिला पण मस्त सांगायचं.
पप्पा? पप्पा इथं घर आणि तिथं डायरेक्ट, आणि मग जायचं कुठं?
हां इकडं इथं हे काय तो रस्ता येईल ना.
मग किती जागा प्लेन करायला लागेल, एवढी एवढी इथून डायरेक्ट
हम्म. सगळी सगळी जागा प्लेन करायला लागेल.
ती वाली नाही का मग?
नाही नाही ते शेत ठेवायचं आपल्याला बाबा, ते शेत महत्त्वाचं आहे.
आणि हो छोटा जाऊ दे.
ह्यो शेत ह्यो जर केला हे केला प्लेन केला तरच आपल्याला होणार आहे, कारण ते महत्त्वाचं आहे.
पप्पा एवढं मोठं मंदिर भारी आहे ना.
हा बघू ना आता कसं काय आता ते अजून नक्की नाही हो का, नाही तर लगेच तू बोलशील सगळ्यांना सांगू नको लागेल हो. अजून फक्त तुझ्यात आणि माझ्यातला विषय. ओके चलो अभि हम आते.
बाय बाय टाटा सी
त्यांना सांग का बाबा आमचं असं असं नियोजन आहे, जेव्हा होईल त्यावेळेस तुम्हाला ही व्हिडिओचा बारीक क्लिप आपण साईडला ठेवू का बाबा आम्ही एवढ्या बोललो होतो तर आम्ही केलं.
हा हा
Yes okay, see you tomorrow, bye.
Tomorrow bye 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 tata see you.